नमस्कार मंडळीनू, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समजली मंडळीनू, सकाळी देवपूजेसाठी फुला काढायला ना अनंतांच्या मागच्या परसावनात आला होता इथं. तर तिथं सगळी फुला बघून ना मला एकदम पुष्पवाटिकेत आल्यासारखाच वाटला. म्हणून म्हटलं आता परत मुद्दाम आला आहे आता देवपूजा हुरकून तुम्हाला पण दाखवायला. हा बघा इथं खाली उतरला ना काही ह्या बांधाच्या आत सर्व अनंतांची मागचा परसावन चालू होतं. ही खोपटीनी आहे. आणि फुला बघा आता इथं सुरुवातीलाच जास्वंदीची आहे, तर कलं आलेत. मी काय काय फुलं काढली. हां, ह्याच्यात हा बघा जास्वंदीचा लाल रंगाचा फूल. आणि बांधाच्या आत <coughs> हा वर अनंत आहे, तर आमच्या बांधाच्या वर आहे त्याच्यावर नाही वाटतं. आणि हा बघा इथं एक कोंबड्या बाजूला. हां, इकडं आतमध्ये आलेला का सुरू होतात फुला. हां, <coughs> इकडं नाही पण ह्या बाजूला बघा, ही सगळ्यात जास्त मला आवडली ही आंबेड्याची फुला. भारी आहे ना ही. हे बघा, हां कोंड्याची आहेत. आणि दुसरी महत्त्वाची तिकडं अजून एक गुलाबाची होती, त्यातली दोन चांगली टवटवीत मी काढली आणि बाकीची अजून आहेत. हे बघा, ही आंबेड्याचीच जास्त आहेत, मस्त वाटतात. आणि इथं होती, इथं दोन गुलाबाची फुलं होती ती काढली, अजून ही दोन आहेत. आणि मेन ही बघा डेलाची फुलं, डेलाची फुलं खास आकर्षण मला वाटलं बघायला मगाशी. काय काय कोमेल हे बघा, मस्त वाटतात ना. इकडे अजून काय मागच्या बाजून बघूया. हां हां, हे बघा, हे बघा बघा ना, एक फोटो काढूया. हां, इकडं इकडं पण त्यांनी जास्वंदी लावली नाही, ते बघा जास्वंदीचं फूल आहे. हां, हे बघा किती डेलाची फुला. असा मस्त झाडा फुला बघितली ना का भारी वाटतं. मग मला जो काय भारी वाटतो तो तुम्हाला पण दाखवतो मी. अजून इकडे तिकडे खाली पण त्यांची अनंताची झाडं वगैरे आहेत. हा बघा गुलाब बघा. बरं आता हो तात्या, हां आता सगळी आपापल्या देवपूजा वगैरे हुरकून पाण्यावर जायच्या तयारीत आहेत. चला आपण पण जाऊ. अजून इकडे खाली काय बघूया. हां, इथं पण कलो आहेत. तुळशी बघा केवढ्या तुळशी, चिकू. आणि तिकडे खाली जुनी एक जास्वंद होती. बरं आता आपण जाऊया घरात परत. सूर्या, चला भेटू पुढच्या व्हिडिओत. हां.